Maharashtra Panchayat राजविषयक प्रमुख समित्या राज. एक. वसंतराव नाईक समिती एकोणीसशे साठ, महाराष्ट्र शासन. एक मे एकोणीसशे साठ रोजी महाराष्ट्र राज्याची स्थापना झाल्यानंतर राज्याचे तत्कालीन महसूल मंत्री वसंतराव नाईक यांच्या अध्यक्षतेखाली समिती नेमण्यात आली. अन्य सदस्य भगवंतराव गाडे, बाळासाहेब देसाई, मोहिते, मधुकर यार्दी इत्यादी. पी डी साळवी हे नाईक समितीचे सचिव होते. उद्देश बलवंतराव मेहता समितीच्या शिफारशींना अनुसरून महाराष्ट्रात पंचायत राजच्या स्थापनेबाबत शिफारशी सुचवणे हा नाईक समितीच्या स्थापनेमागील उद्देश होता. अहवाल सादर पंधरा मार्च एकोणीसशे एकसष्ट. एकूण शिफारशी दोनशे सव्वीस. प्रमुख शिफारशी दोनशे सव्वीस. प्रमुख शिफारशी. नाईक समितीने महाराष्ट्रात त्रिस्तरीय पंचायत राज संस्थेची शिफारस केली. त्यानुसार महाराष्ट्र जिल्हा परिषद आणि पंचायत समिती अधिनियम एकोणीसशे एकसष्ट अस्तित्वात आला. या अधिनियमानुसार एक मे एकोणीसशे बासष्ट रोजी महाराष्ट्रात त्रिस्तरीय स्थानिक स्वराज्य संस्था अस्तित्वात येऊन पंचायत राज स्वीकारणारे महाराष्ट्र हे देशातील नववे राज्य ठरले. प्रत्येक ग्रामपंचायतीस एक स्वतंत्र ग्रामसेवक असावा अशी शिफारस नाईक समितीने केली होती. महाराष्ट्रातील त्रिस्तरीय स्थानिक स्वराज्य संस्थांचे तीन स्तर खालीलप्रमाणे: जिल्हा पातळीवरील जिल्हा परिषद, तालुका गट पातळीवर पंचायत समिती, ग्रामस्तरावर ग्रामपंचायत. ल न बोंगीरवार समिती सव्वीस सप्टेंबर एकोणीसशे सत्तर महाराष्ट्र शासन. महाराष्ट्र शासनाने पंचायत राजच्या मूल्यमापनार्थ ही अकरा सदस्यीय पुनर्वलोकन समिती नेमली होती. एकूण सदस्य अकरा, एकूण शिफारशी दोनशे दोन. प्रमुख शिफारशी: ग्रामपंचायतीचा कार्यकाल पाच वर्षाचा असावा. प्रत्येक आर्थिक वर्षात किमान दोन ग्रामसभा घेण्यात याव्या. ग्रामसभांची जबाबदारी सरपंच वा त्यांच्या अनुपस्थित उपसरपंच यांच्यावर निश्चित करण्यात यावी. ग्रामसभा यशस्वी होण्यासाठी गट विकास अधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी आदींनी उपस्थित राहण्याचा प्रयत्न करावा. न्यायपंचायतींची तरतूद रद्द करण्यात यावी. कृषी उत्पन्न वाढविण्यासाठी राज्य शासनाने कृषी उद्योग निगमाची स्थापना करावी.
तीन. बाबूराव काळे समिती एकोणीसशे ऐंशी, महाराष्ट्र शासन. उद्देश: राज्यातील पंचायत संस्थांच्या अंमलबजावणीतील त्रुटी शोधण्यासाठी महाराष्ट्र शासनाने तत्कालीन ग्राम विकास मंत्री बाबूराव काळे यांच्या अध्यक्षतेखाली उपसमिती नेमली होती. प्राध्यापक पी बी पाटील समिती एक जून एकोणीसशे चौऱ्याण्णव, महाराष्ट्र शासन. राज्यातील पंचायत राजचे सर्वार्थाने पुनर्वलोकन करण्यासाठी राज्य शासनाने ही समिती नेमली होती. महत्त्व: महाराष्ट्रातील आजच्या पंचायत राज पद्धतीत पी बी पाटील समितीच्या शिफारशींचा समावेश करण्यात आला आहे. अहवाल सादर जून एकोणीसशे शहाऐंशी. प्रमुख शिफारशी: दोन हजार लोकसंख्येस एक ग्रामपंचायत, एक लाख लोकसंख्येस एक पंचायत समिती व पंधरा ते वीस लाख लोकसंख्येस एक जिल्हा परिषद अशी स्थानिक स्वराज्य संस्थांची पुनर्रचना करण्यात यावी. आमदार व खासदार यांना जिल्हा परिषदेवर प्रतिनिधित्व असू नये, मात्र जिल्हा नियोजन मंडळावर त्यांना सदस्य म्हणून घेण्यात यावे. सरपंचाची निवड पंचाकडून न होता प्रत्यक्षरित्या प्रौढ मतदारांकडून व्हावी. जिल्हा परिषदेच्या निवडणुका वेळेवर व्हाव्यात. जिल्हा परिषदेची सदस्य संख्या किमान चाळीस व कमाल पंच्याहत्तर असावी. ग्रामपंचायतींची अ, ब, क, ड, ई अशी वर्गवारी करण्यात यावी. अ, ब, क, ड, ई अशी वर्गवारी करण्यात यावी. महाराष्ट्र जिल्हा परिषद व पंचायत समिती अधिनियम आणि मुंबई ग्रामपंचायत अधिनियम या दोन्हींचे एकत्रीकरण करण्यात यावे. राज्य स्तरावर राज्य विकास मंडळ अस्तित्वात असावे. स्वातंत्र्योत्तर काळातील पंचायत राज संकीर्ण घडामोडी. पंचायत राज हा राज्य सूचीतील विषय असून तो ग्राम विकास मंत्रालयाच्या अखत्यारीत येतो. अशोक मेहता समितीने द्विस्तरीय पंचायत राजची शिफारस केली. संपूर्ण देशातील सध्याची पंचायत राज व्यवस्था बलवंतराय मेहता समितीच्या शिफारशींना अनुसरून आहे. पंचायत राज प्रगतीचे टप्पे. स्वातंत्र्योत्तर काळातील पंचायत राजचे उत्क्रांतीचे टप्पे. बलवंतराय मेहता समिती एकोणीसशे सत्तावन्न, केंद्र शासन पुरस्कृत. वसंतराव नाईक समिती एकोणीसशे साठ, महाराष्ट्र शासन पुरस्कृत.
व्ही टी कृष्णम्माचारी प्रशासन सुधार आयोग एकोणीसशे साठ, केंद्र शासन पुरस्कृत. तखतमल जैन समिती एकोणीसशे सहासष्ट, केंद्र शासन पुरस्कृत. ल ना बोंगीरवार समिती एकोणीसशे सत्तर, महाराष्ट्र शासन पुरस्कृत. अशोक मेहता समिती एकोणीसशे सत्याहत्तर, केंद्र शासन द्विस्तरीय पंचायत राजची शिफारस पुरस्कृत. बाबूराव काळे उपसमिती एकोणीसशे ऐंशी, महाराष्ट्र शासन पुरस्कृत. प्राध्यापक पी बी पाटील समिती जून एकोणीसशे चौऱ्याऐंशी, महाराष्ट्र शासन पुरस्कृत. डॉक्टर एल एम सिंघवी समिती एकोणीसशे शहाऐंशी सत्याऐंशी, केंद्र शासन पुरस्कृत. थंगन समिती एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी, केंद्र शासन पुरस्कृत. महाराष्ट्रातील त्रिस्तरीय स्थानिक स्वराज्य संस्था. वसंतराव नाईक समितीच्या शिफारशीनुसार महाराष्ट्रात त्रिस्तरीय पंचायत राज एक मे एक मे एकोणीसशे बासष्ट रोजी अस्तित्वात आले. महाराष्ट्र जिल्हा परिषद आणि पंचायत समिती अधिनियम एकोणीसशे एकसष्ट नुसार राज्यात एक मे एकोणीसशे बासष्ट रोजी जिल्हा परिषदा व पंचायत समित्या अस्तित्वात आल्या. मुंबई ग्रामपंचायत अधिनियम एकोणीसशे अठ्ठावन्न नुसार महाराष्ट्रात ग्रामपंचायती राज्याच्या स्थापने अगोदरच अस्तित्वात होत्या. हा मुद्दा ध्यानात घ्यावा. मध्यंतरी भूषण गगराणी यांच्या अध्यक्षतेखाली ग्रामपंचायतींना आर्थिक अधिकार देण्यासंदर्भात समिती नियुक्त करण्यात आली होती. महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका राज्य निर्वाचन आयोगामार्फत घेतल्या जातात. राज्यातील त्रिस्तरीय स्थानिक स्वराज्य संस्थांचे विस्तृत विवेचन खालीलप्रमाणे. महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थात महिलांना पन्नास टक्के आरक्षण. चौदा एप्रिल दोन हजार अकरा रोजी महाराष्ट्राच्या विधिमंडळाने राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये महिलांना पन्नास टक्के आरक्षण देण्याचे विधेयक मंजूर केले. यानुसार राज्यातील ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद, नगरपालिका, महानगरपालिका या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये महिलांना आरक्षण मिळाले आहे. दोन हजार नऊ दहा अखेर महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्था, ग्रामीण स्थानिक स्वराज्य संस्था, ग्रामपंचायती सत्तावीस हजार नऊशे त्र्याण्णव, पंचायत समित्या तीनशे पंचावन्न, जिल्हा परिषदा तेहतीस, नागरी स्थानिक स्वराज्य संस्था नगरपालिका दोनशे बावीस, महानगरपालिका तेवीस, नगरपंचायती चार, कटक मंडळे सात. ग्रामपंचायत. ग्रामपंचायत हा पंचायत राजचा ग्राम पातळीवरील अथवा निम्न स्तरावरील वा तिसऱ्या पातळीवरील कार्यरत घटक आहे. ग्रामपंचायत हा पंचायत राज संस्थांचा पाया आहे. स्थापना मुंबई ग्रामपंचायत अधिनियम एकोणीसशे अठ्ठावन्न मधील कलम पाच नुसार, भारतीय राज्यघटनेतील कलम चाळीस नुसार मुंबई ग्रामपंचायत अधिनियम एकोणीसशे अठ्ठावन्न राज्यात एक जून एकोणीसशे एकोणसाठ पासून लागू झाला. ग्रामपंचायतीची रचना. ग्रामपंचायत स्थापना होण्यासाठी संबंधित खेड्यांची लोकसंख्या किमान सहाशे इतकी आवश्यक आहे. सहाशे पेक्षा कमी लोकसंख्या असल्यास दोन तीन खेड्यांची मिळून ग्रुप ग्रामपंचायत बनते. शालेय पाठ्यपुस्तकात ही किमान लोकसंख्या पाचशे इतकी देण्यात आली आहे. सदस्य संख्या कमीत कमी सात व कमाल सतरा. ग्रामपंचायतींची सदस्य संख्या निश्चित करण्याचे अधिकार पूर्वी जिल्हा अधिकारी यांना होते. आता हे अधिकार राज्य शासनास देण्यास आले आहेत. गावच्या लोकसंख्येनुसार सदस्यांची संख्या पुढील प्रमाणे: सहाशे ते पंधराशे सात ग्रामपंचायत सदस्य, पंधराशे एक ते तीन हजार नऊ ग्रामपंचायत सदस्य, तीन हजार एक ते चार हजार पाचशे अकरा ग्रामपंचायत सदस्य, चार हजार पाचशे एक ते सहा हजार तेरा ग्रामपंचायत सदस्य, सहा हजार एक ते सात हजार पाचशे पंधरा ग्रामपंचायत सदस्य, सात हजार पाचशे एक हून अधिक सतरा ग्रामपंचायत सदस्य. ग्रामपंचायत सदस्यांना पंच असे संबोधतात. पंचाची सदस्यांची निवड ग्रामसभेमार्फत प्रत्यक्ष निवडणुकीने होते. आरक्षण. ग्रामपंचायतीमध्ये खालील जागा राखीव ठेवल्या जातात. महिलांसाठी एकूण सदस्य संख्येच्या पन्नास टक्के जागा राखीव. अनुसूचित जाती जमातींसाठी संबंधित खेड्यातील एकूण लोकसंख्येशी असलेले अनुसूचित जाती जमातीचे प्रमाण लक्षात घेऊन त्यांच्यासाठी राज्य निवडणूक आयोगाकडून काही जागा राखीव ठेवल्या जातात. नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी एकूण सदस्य संख्येच्या सत्तावीस टक्के जागा राखीव. ग्रामपंचायतीचे वॉर्ड तहसीलदार घोषित करतात. महिलांसाठी पन्नास टक्के जागा राखीव असल्याने अनुसूचित जाती जमाती व मागास प्रवर्गासाठी राखीव असलेल्या जागांमध्ये देखील संबंधित प्रवर्गातील महिलांसाठी पन्नास टक्के जागा राखीव ठेवल्या जातात. ग्रामपंचायतीचा कार्यकाल सर्वसाधारण स्थितीत पाच वर्ष. ग्रामपंचायतीच्या पहिल्या सभेपासून गणना. राज्य शासन अपवादात्मक परिस्थितीत हा कार्यकाल एक किंवा सर्व ग्रामपंचायती बाबतीत कमी अधिक करू शकते. वाढीव कालावधी लक्षात घेता हा कार्यकाल साडेपाच वर्षापेक्षा अधिक असू शकत नाही. निवडणूक पद्धती प्रत्यक्ष प्रौढ व गुप्त मतदान पद्धती. अठरा वर्ष पूर्ण झालेल्या व्यक्तीस मतदार गणले जाते व त्यास मतदानाचा अधिकार प्राप्त होतो. उमेदवारी. ग्रामपंचायत निवडणूक लढवू इच्छिणाऱ्या उमेदवाराने वयाची एकवीस वर्ष पूर्ण केलेली असावीत. दोन पेक्षा अधिक अपत्य असणाऱ्या उमेदवारांना आता ग्रामपंचायत, स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक लढविता येत नाही. पदाधिकारी, सरपंच, उपसरपंच. ग्रामपंचायतीच्या निवडून आलेल्या सदस्यांना पंच असे म्हणतात. पंच आपल्यापैकी एका सदस्याची सरपंच म्हणून व दुसऱ्याची उपसरपंच म्हणून निवड करतात. म्हणजेच सरपंच व उपसरपंच याची निवड अप्रत्यक्षरित्या पंचाकडून होते. सरपंच ग्रामपंचायतीचा वास्तव कार्यकारी प्रमुख. सरपंचाच्या अनुपस्थित उपसरपंच हे त्यांचा कार्यभार सांभाळतात. नवीन सरपंचाची निवड होऊन तो पदावर येईपर्यंत आधीचा सरपंच काळजीवाहू म्हणून कार्यरत असतो. सरपंच किंवा उपसरपंचपदी असणाऱ्या व्यक्तीची पंचायत समिती व जिल्हा परिषद वा तिच्या उपसमित्या यापैकी कोणत्याही संस्थेच्या प्रमुखपदी निवड झाल्यास त्याचे सरपंच वा उपसरपंच हे पद आपोआप रिक्त होते. सरपंच निवड व राखीव जागा. ग्रामपंचायतीच्या निवडणुका झाल्यानंतर सरपंच उपसरपंच निवड करण्यासाठी जिल्हाधिकारी ग्रामपंचायतीची सभा बोलवतात. या सभेचे अध्यक्ष जिल्हाधिकाऱ्यांनी प्राधिकृत केलेला अधिकारी प्रांत वा तहसीलदार भूषवितो व या सभेत उपस्थित सदस्यांमधून सरपंच उपसरपंच निवडले जातात. सरपंच उपसरपंच निवडणुकीत दोन उमेदवारांना समान मते मिळाल्यास सभेच्या अध्यक्षांसमोर चिठ्ठ्या उडवून निवड केली जाते. निवड संदर्भात वादाचे निराकरण.
सरपंच, उपसरपंच यांच्या निवडणुकीत काही वाद निर्माण झाल्यास किंवा संबंधित पदासाठीच्या उमेदवारांचे समाधान न झाल्यास निवड झालेल्या पंधरा दिवसांच्या आत जिल्हाधिकाऱ्यांकडे दाद मागता येते. जिल्हाधिकाऱ्यांनी दिलेल्या निर्णयाविरोधात दाद मागायची असल्यास संबंधितांना पंधरा दिवसाच्या आत विभागीय आयुक्तांकडे अपील करता येते. सरपंचांची राखीव पदे. सरपंचाची पदे रोटेशन पद्धतीने राखीव ठेवण्याचा अधिकार राज्य शासनास आहे. महिला राखीव सरपंच पदे. अनुसूचित जाती जमाती व मागास प्रवर्ग यातील स्त्री प्रतिनिधींसह जिल्ह्यातील एकूण सरपंच संख्येच्या पन्नास टक्के पदे राखीव ठेवली जातात. मागास प्रवर्गासाठी जिल्ह्यातील एकूण सरपंच संख्येच्या सत्तावीस टक्के, अनुसूचित जाती जमातींसाठी जिल्ह्यातील एकूण लोकसंख्येशी असलेल्या या जाती जमातींचे प्रमाण लक्षात घेऊन त्यांच्यासाठी सरपंच पदे आरक्षित केली जातात. उपसरपंच पद हे राखीव नाही. कार्यकाल. सरपंच वा उपसरपंच यांचा कार्यकाल पाच वर्षाचा असतो. मात्र ग्रामपंचायतीच्या वाढीव कालावधीबरोबर त्यांचा कार्यकाल देखील वाढतो. याशिवाय मुदतीपूर्व सरपंच, उपसरपंच राजीनामा देऊ शकतात किंवा त्यांना पदच्युत केले जाऊ शकते. तसेच अविश्वास ठराव देखील संमत करता येऊ शकतो. राजीनामा. ग्रामपंचायतीचे सदस्य व उपसरपंच आपला राजीनामा सरपंचाकडे देतात. सरपंचास राजीनामा द्यायचा असल्यास त्याने तो पंचायत समितीच्या सभापतीकडे द्यावा लागतो. अविश्वास ठराव. सरपंच, उपसरपंच यांच्या विरुद्ध अविश्वास ठराव मांडायचा असल्यास तो ग्रामपंचायतीच्या सभांना उपस्थित राहणाऱ्या व मतदानाचा अधिकार असणाऱ्या एकूण सदस्यांपैकी एक तृतीयांश सदस्यांनी मांडावा लागतो. मात्र निवडीनंतरच्या पहिल्या सहा महिन्यात तो मांडता येत नाही. अविश्वास ठरावाची पूर्वसूचना तहसीलदारांना द्यावी लागेल. सूचना प्राप्त होताच तहसीलदार एक आठवड्याच्या आत ग्रामपंचायतीची विशेष सभा बोलवितात व तिचे अध्यक्षपद भूषवितात. या सभेत अविश्वास ठराव मांडला जातो.
अविश्वास ठराव संमत होण्यासाठी उपस्थित राहून मतदान करणाऱ्या दोन तृतीयांश सदस्यांचे बहुमत आवश्यक असते, अन्यथा तो फेटाळला जातो. महिला सरपंचाबाबत अविश्वास ठराव संमत होण्यासाठी तीन चतुर्थांश बहुमत आवश्यक. असा अविश्वास ठराव एकदा फेटाळल्या गेल्यास पुन्हा वर्षभर तो नव्याने मांडता येत नाही. पदच्युती, गैरवर्तणूक, असभ्य वर्तन वा कामातील दिरंगाई इत्यादी कारणावरून सरपंच, उपसरपंच वा सदस्य यांना पदावरून दूर करता येते. हे अधिकार जिल्हा परिषदेच्या स्थायी समितीस आहेत. स्थायी समितीमार्फत मुख्य कार्यकारी अधिकारी संबंधितांची चौकशी करतात व त्यांचे म्हणणे ऐकून आपला निर्णय स्थायी समितीस कळवितात. स्थायी समिती संबंधितांचे ग्रामपंचायत सदस्यत्व देखील रद्द करू शकते. स्थायी समितीच्या निर्णयाविरुद्ध दाद मागायची असल्यास संबंधितांनी तीस दिवसांच्या आत विभागीय आयुक्तांकडे अपील करावे लागते. मानधन. सरपंचाला ग्रामपंचायतीच्या एकूण उत्पन्नापैकी दोन टक्के किंवा रुपये सहा हजार यापैकी कमी असलेली रक्कम दरवर्षी मानधन रूपात मिळते. सरपंचाची कार्य. सरपंच हा ग्रामपंचायत आणि ग्रामसभा तसेच ग्रामपंचायत आणि पंचायत समिती यांच्यामध्ये समन्वय साधणारा दुवा आहे. सरपंच हा ग्रामपंचायतीचा वास्तव कार्यकारी प्रमुख असतो. ग्रामपंचायतीच्या सभा व ग्रामसभा बोलावून त्यांचे अध्यक्षस्थान सरपंच भूषवितो. ग्रामसभेचे अधिकारी व नोकर वर्ग यांच्यावर नियंत्रण ठेवतो. पंचायत समिती, जिल्हा परिषद वा राज्य शासन यांना आवश्यक माहिती कळवितो. सरपंचाच्या अनुपस्थित उपसरपंच सभांचे अध्यक्षस्थान भूषवितो. दोघांच्याही अनुपस्थित ग्रामपंचायतीच्या एखाद्या वरिष्ठ सदस्याची नेमणूक केली जाते. ग्रामपंचायतीच्या सभा प्रत्येक महिन्याला एक सभा. ग्रामनिधी. ग्रामपंचायतीच्या उत्पन्नाची साधने. मुंबई ग्रामपंचायत अधिनियमाच्या कलम सत्तावन्न एक नुसार प्रत्येक ग्रामपंचायतीसाठी ग्रामनिधीची तरतूद करण्यात आली आहे.
ग्रामनिधीत सर्व प्रकारचे स्थानिक कर व शुल्क, जकात, घरपट्टी, पाणीपट्टी, बाजार कर, यात्रा कर इत्यादी. वरिष्ठ संस्थांकडून प्राप्त झालेली कर्जे, अनुदाने, गावातील रेती, वाळू यांच्या विक्रीतून मिळालेले उत्पन्न या सर्वांचा समावेश होतो. अनुदान संबंधित ग्रामपंचायतीस तिच्या अखत्यारीतील जमीन महसुलाच्या पाच वर्षाच्या सरासरी इतकी रक्कम शासनाकडून अनुदान रूपात मिळते. हा पाच वर्षाचा कालावधी एक एप्रिल एकोणीसशे चौसष्ट पासून गणला जातो. ग्रामपंचायतीचे अंदाजपत्रक अधिनियम कलम त्रेसष्ट. ग्रामपंचायतीस आपले वार्षिक हिशोब ग्रामसभेसमोर मांडावे लागतात. दोन महिन्याच्या आत पंचायत समितीने हे अंदाजपत्रक मान्य करावे लागते वा त्यास दुरुस्ती सुचवावी लागते, अन्यथा ते पंचायत समितीने जसेच्या तसे संमत केले असे समजले जाते. म्हणजेच ग्रामपंचायतीच्या अंदाजपत्रकास पंचायत समिती अंतिम मान्यता देते. ग्रामपंचायतीचे अंदाजपत्रक पंचायत समिती कोणत्याही परिस्थितीत अमान्य करू शकत नाही. ग्रामपंचायतीच्या कार्यकालीन तपासणी. ग्रामपंचायतीची कार्यालयीन तपासणी संबंधित जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी वा त्यांना प्राधिकृत केल्यास विस्तार अधिकारी कार्यालयीन तपासणी करू शकतात. हिशोब तपासणी रुपये पाच हजार पेक्षा कमी जिल्हा परिषद, रुपये पाच हजार पेक्षा अधिक लेखापाल स्थानिक निधी लेखा, रुपये पंचवीस हजार पेक्षा अधिक मुख्य लेखापाल. ग्रामपंचायत सचिव, ग्रामसेवक. ग्रामसेवक हा ग्रामपंचायतीचा नोकर नसून तो चिटणीस म्हणून काम पाहतो. शासकीय दृष्ट्या ग्रामसेवक हा जिल्हा परिषदेच्या ग्राम विकास खात्याचा वर्ग तीन मधील सेवक आहे. निवड प्रत्येक ग्रामपंचायतीसाठी अथवा अपवादात्मक परिस्थितीत दोन किंवा अधिक ग्रामपंचायतीसाठी एक ग्रामसेवकाची नेमणूक करण्याचे तसेच ग्रामसेवकाची बदली वा बढती तसेच निलंबनाबाबतचे अधिकार जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यास असतात.
ग्रामसेवकाचे वेतन ग्राम निधीतून न देता जिल्हा निधीतून दिले जाते. ग्रामसेवकाचे कार्य ग्रामपंचायतीच्या निर्णयांची अंमलबजावणी करणे, जन्म, मृत्यू, विवाह इत्यादींची नोंद ठेवणे, पाणीपट्टी, घरपट्टी इत्यादी करांची वसुली करणे, ग्रामपंचायतीच्या सभा व ग्रामसभांना उपस्थित राहून इतिवृत्त लिहिणे, ग्रामनिधीची जबाबदारी सांभाळणे. याशिवाय विस्तार अधिकाऱ्याच्या सल्ल्यावरून ग्रामसेवक गावात इतर योजनांची माहिती देतो व अंमलबजावणी करतो. ग्रामसेवकावर नजीकचे नियंत्रण गट विकास अधिकाऱ्याचे व तदनंतर जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्याचे असते. ग्रामपंचायतीची कार्य व अधिकार. मुंबई ग्रामपंचायत अधिनियमाच्या परिशिष्ट एक मध्ये ग्रामपंचायतीची कामे वा विषय देण्यात आले आहेत. सध्या ग्रामपंचायतीच्या अखत्यारीत एकोणऐंशी विषय आहेत. ढोबळमानाने ग्रामपंचायतीची कार्य खालीलप्रमाणे: सार्वजनिक आरोग्य, दिवाबत्तीची सोय, पेयजल पुरवठा, लघु पाटबंधारे, कुटीरोद्योग व ग्रामोद्योग, कृषी, पशु व जंगल संवर्धन, प्रौढ साक्षरता इत्यादी. गावातील प्राथमिक शिक्षण व प्राथमिक आरोग्य केंद्र यांची जबाबदारी ग्रामपंचायतीवर नसून ती जिल्हा परिषदांवर आहे. ग्रामपंचायतीचे विसर्जन. मुदतीपूर्वी ग्रामपंचायत विसर्जन करण्याचा अधिकार खालील कारणावरून राज्य शासनास आहे. अधिनियमांचे कलम एकशे पंचेचाळीस नुसार अधिकारांचा दुरुपयोग, कर्तव्यात शिथिलता, दप्तर दिरंगाई, भ्रष्टाचार इत्यादी कारणांसाठी राज्य शासन संबंधित जिल्हा परिषदेशी विचार विनिमय करून व संबंधितांना बाजू मांडण्याची संधी देऊन ग्रामपंचायत विसर्जित करू शकते. एखाद्या ग्रामपंचायतीत निम्म्यापेक्षा अधिक सदस्यांची पदे रिक्त असल्यास राज्य शासन त्या ग्रामपंचायतीचे विसर्जन करू शकते. विसर्जित झालेल्या ग्रामपंचायतीसाठी सहा महिन्याच्या आत पुन्हा निवडणुका घ्याव्या लागतात.